नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 16 ऑगस्ट सायंकाळचे 6:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान पाऊस पाहिला. जळगावच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. नांदेडमध्ये मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर गडचिरोलीतही मुसळधार पाऊस होता. मुंबईच्या आसपास किनारपट्टीला अतिवृष्टी झाली. त्यानंतर रायगड, रत्नागिरीच्या काही भागांमध्ये अतिवृष्टीच्या नोंदी झाल्या. त्यानंतर इकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. सातारा घाट, पुणे घाटातही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळाला. विदर्भात, पश्चिम विदर्भात या ठिकाणी दाखवत नसेल तर पश्चिम विदर्भातही पाऊस झाला. पूर्व विदर्भाच्याही काही भागांत पाऊस झाला. मराठवाडा विभागातही मध्यम काही ठिकाणी जोरदार सरी होत्या. आणि इकडे दक्षिण मध्य महाराष्ट्रात मात्र पाऊस कमी, उत्तर महाराष्ट्रात खास करून जळगावकडे चांगला पाऊस पाहायला मिळालेला आहे. आणि सध्याची जर सिस्टम्स पाहिल्या तर कमदाबाद क्षेत्र दक्षिणेकडील छत्तीसगड आणि शेजारच्या विदर्भ भागापर्यंत सकाळी होतं आणि आता हे विदर्भाच्या चंद्रपूरच्या आसपासच्या भागांमध्ये साधारणतः पोहोचलेलं आहे. सोबतच मान्सूनचा आजकाल कमजोरपट्टा राजस्थान, मध्य प्रदेश होत या सिस्टीममधून इकडे बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारला आहे. आणि हे जे काही कमीदाबाचं क्षेत्र आहे सध्याचं, हे कमीदाबाद क्षेत्र या मान्सूनच्या आस असलेला कमजोर पट्टा जो आहे त्यात विरून जाईल. सोबतच ईस्ट वेस्ट विंड शिअर झोनसुद्धा आहे जो की उत्तर महाराष्ट्रापासून विदर्भ होत या कमदाबापर्यंत विस्तारले. यातही त्याची ऊर्जा मिळून जाईल आणि शिअर झोनमुळे उद्या राज्यात पाऊस येईल, कमदाबाद क्षेत्र विरून जाईल, चक्राकार वारे राहतील. पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात 18 तारखेच्या आसपास नवीन कमदाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा साधारणतः 24 तारखेला सुद्धा अजून एक नवीन कमदाबाद क्षेत्र बंगालच्या उपसागरात निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणजे एका पाठोपाठ एक कमदाबाद क्षेत्र राहतील, पण हे जे आत्ताचं आणि नंतर येणारं सिस्टीम आहे त्याचा प्रभाव राज्याकडे कायम राहील. आणि नंतर जे 24 तारखेचं आहे त्याच्यामध्ये आपण येत्या दिवसामध्ये अपडेट तुम्हाला देऊच. बाकी त्या अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल तेवढं सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच सध्या चक्राकार वारे इकडे मुंबईच्या आसपास आहे. मुंबईतही रात्री उशिरा ते पहाटे अतिवृष्टी पाहायला मिळालेली आहे. आणि आज जर पाहिलं तर सकाळपासून नांदेडच्या आसपास उत्तर भाग, त्यानंतर यवतमाळमध्ये मुसळधार पावसाचे ढग होते. त्यानंतर वाशिम, अकोला, अमरावती या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह बराच काळ मुसळधार पाऊस पाहायला मिळाला आहे. वाशिममध्ये 89 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि इतर ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होता. अमरावतीकडे 40 मिलीमीटरहून अधिक पाऊस झालेला आहे. आणि आता नागपूर असेल, त्यानंतर गडचिरोलीचे उत्तर भाग, चंद्रपूर, भंडारा, गोंदियाचे दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाचे ढग हे दिसत आहेत. त्यानंतर सोलापूरच्या आसपास, शहराच्या आसपास जो भाग आहे या ठिकाणी थोडाफार पावसाचा ढग आहे. छत्रपती संभाजीनगरचा भाग आहे या ठिकाणी बऱ्यापैकी हलक्या मध्यम सरी आहेत. त्यानंतर अहिल्यानगरच्या पूर्वेकडील शेगावच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस आहे. त्यानंतर इकडे नाशिकच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये, धुळे, नंदुरबार, बुलढाण्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये नवीन, धुळे नंदुरबार नाही तर इकडे जळगाव आणि बुलढाण्याच्या उत्तर भागांकडे नवीन ढग निर्मिती दिसते.
अकोला, अमरावतीकडे सुद्धा पावसाचे ढग आहेत. कोकण किनारपट्टीला अधूनमधून मध्यम ते जोरदार, खास करून कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरीकडे पावसाचा जोर टिकून आहे. आणि आज रात्रीचा जर अंदाज पाहिला तर साधारणतः या ठिकाणी चंद्रपूरच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र आहे, शिअर झोन या ठिकाणाहून गेलेला आहे आणि मान्सूनचा असेल पट्टा अशा प्रकारे गेलेला आहे. आणि कोकण किनारपट्टीला रात्री उशिरा ते पहाटे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस मेघगर्जनेसह पडण्याची शक्यता कायम आहे. त्यानंतर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीचे राहिलेले भाग, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाण्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये मुसळधार सरी राहतील. यवतमाळ, नांदेडचे उत्तर भाग, हिंगोलीचा काय भाग असेल, वाशिमचे भाग आहे, या ठिकाणी सुद्धा रात्री उशिरा ते पहाटे पुन्हा एकदा पाऊस होण्याचा अंदाज हा दिसतोय. नंतर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगावच्या भागांमध्ये सुद्धा पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. अहिल्यानगरच्या पूर्व भागात, बीड, धाराशिव, लातूरच्या काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पाऊस सरी राहतील. घाट विभागात सुद्धा रात्री पावसाच्या सरी काही प्रमाणात पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. आणि एकूणच जर आपण तालुक्याने पाहिलं तर सटाणा, मालेगाव, देवळा, कळवणच्या आसपास पाऊस होईल. इकडे नगरच्या शेगावमध्ये पाऊस होईल. इकडे बुलढाण्यात जर पाहिलं तर बुलढाण्यात संग्रामपूर, जळगाव जामोद, शेगाव असेल, मलकापूर असेल, या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. रावेरच्या आसपास जळगावचा भाग आहे, या ठिकाणी सुद्धा पाऊस सरी राहतील. छत्रपती संभाजीनगर, जालनामध्ये हलक्या मध्यम सरी राहतील. त्यानंतर अमरावतीच्या बऱ्यापैकी भागांमध्ये, अकोला, वाशिम, यवतमाळकडे तर रात्री पाऊस राहीलच. नागपूर शहराच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा जोरदार विजांच्या कडकडासह पाऊस राहील. सावनेर असेल, रामटेक असेल, विजांच्या कडकडासह पाऊस होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहेच. त्या तिकडे देसाईगंज, कुरखेडाच्या आसपास गडचिरोलीमध्ये सुद्धा चांगल्या पाऊस सरी राहतील. लखंडूर, अर्जुनी, मोरगावकडे सुद्धा चांगला पाऊस हा पाहायला मिळेल. हे जे काही तालुके सांगितलेले आहेत या व्यतिरिक्तही पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि उद्याचं जर पाहिलं तर उद्या दक्षिणेकडील घाट विभागात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटाच्या आसपास असेल भाग असेल, या ठिकाणी पावसाचा जोर अजून वाढण्याची शक्यता आहे. अतिमुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टी उद्यापासून सक्रिय होईल, त्यामुळे विविध धरणातून विसर्ग होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावध राहा. यासोबत रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. मुंबई, ठाणे, पालघरचे किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस किंवा अतिमुसळधार पाऊस राहतील. मात्र अंतर्गत भागांमध्ये थोडासा जोर अजूनही कमी राहील. मेघगर्जनेचं काही ठिकाणी झाले तर थोड्याफार सरी होतील. नाशिक घाट असेल, ठाण्याचा अंतर्गत भाग असेल, मध्यम किंवा काही एखाद्या ठिकाणी जोरदार सरी होऊ शकते. त्यानंतर उद्या जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूरचे भाग असतील, अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा या भागामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता कायम राहील. त्यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगरचे काय पूर्वेकडील भाग असतील, बीड, धाराशिव, लातूर किंवा सोलापूरचे थोडेसे एक दुसरे धाराशिव लागून असलेले भाग असेल या भागांमध्ये, तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या भागांमध्ये विखुरल्या स्वरूपात गडगडाटी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी पडण्याची शक्यता ही राहील. तर अजून जर पाहिलं तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे घाटापासून थोडंसं पूर्वेकडे आलात किंवा म्हणजे ज्या जिल्ह्यांच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार सरी राहतील. मात्र तिथून जसं पूर्वेकडे जाईल तसा पाऊस कमी होईल. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरचे इतर ठिकाणी, अहिल्यानगरचे इतर ठिकाणी, नाशिकचे इतर भाग असेल दक्षिणेकडील या ठिकाणी मोठा पाऊस नाही, क्वचित झाला तर हलक्या सरी किंवा हलक्या थेंब पडण्याची शक्यता राहील. हा एकंदरीत आपला अंदाज होता. आता आपण पाहूयात हवामान विभागाचा काय अंदाज आहे. त्यानुसार हवामान विभागानुसार उद्या 17 तारखेला पुण्याच्या घाटात अतिवृष्टीचा रेड अलर्ट दिला आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. जालना, नंतर इकडे परभणी, हिंगोली, नांदेड आणि अमरावती मध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. नाशिक घाटाकडे मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया विजांच्या कडकडाटासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. बीडमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. तर धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, धाराशिव, लातूर या ठिकाणी क्वचित हलका पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर 18 तारखेला पाहिलं तर पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि रत्नागिरी अतिवृष्टीचा रेड अलर्ट आहे. त्यामुळेच या ठिकाणच्या विविध नद्यांना पूरजन्य परिस्थिती किंवा पूर येण्याची शक्यता किंवा पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यताही दिसते. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि सिंधुदुर्ग घाटाकडे, सॉरी सिंधुदुर्गच्या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. बीड, लातूरमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट 18 तारखेला दिला आहे. त्यानंतर धाराशिव, पुणे पूर्व, नाशिक पूर्व, नाशिक घाट, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि गडचिरोली या ठिकाणी मुसळधारीचा येलो अलर्ट आहे. तर अहिल्यानगर, नंदुरबार, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदियाचा भाग आहे आणि इकडे चंद्रपूरचा भाग आहे. विजांच्या कडकडाटासह पावसाचे येलो अलर्ट. तर सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, सोलापूर विशेष इशारे नाहीत, हलक्या पावसाच्या सरी झाल्या तर होतील असा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.